वाडीचा एक पुजारी ऐश्वर्य संपन्न असला तरी उदास होऊन संसार घर त्यागून तीर्थयात्रा करीत असे. उदास वृत्तीने राहत असे. एकदा तो फिरत फिरत करवीरला आला. त्याला श्रीकृष्ण सरस्वतींचा महिमा कळाला. त्यांचं दर्शन घ्यावं म्हणून ताराबाईंचं सदन शोधित तो आला. श्रीकृष्ण गुरुचरणी त्यानं मस्तक ठेवलं, नम्रपणे स्तोत्रे गायली. यावर स्वामी त्याला म्हणाले, आता भ्रमंती पुरे, मालखेड आजरा नको फिरती, दरबारास नसे वाहन चित्ती ठेवावे समाधान, भोजन चालून येईल. स्वस्थ रहा कमीन दरबारी. पुजाऱ्याने श्रीकृष्ण गुरूंची ही वाणी ऐकली आणि तो मनात म्हणाला, मी मनात जे चिंतले त्याचे उत्तर श्रीगुरूंनी दिले. परंतु त्याची बुद्धी चंचल झाली, त्याला काही विचार सुचेना, विचाराला स्थिरत्वच येईना. मी तर इथे परस्थ, पुढील सर्व काही गैरशिस्त, या विचाराने तो उद्विग्न झाला. श्री महालक्ष्मीचे दर्शन घ्यावे, महालक्ष्मीला हात जोडावे म्हणून तो श्री महालक्ष्मी मंदिरात आला. श्री महालक्ष्मी दर्शन घेऊन सर्व कार्यभार आटोपून तो गरुड मंडपामध्ये स्वस्थ निद्रावश झाला. आणि तो निद्रामग्न असताना त्याच्या स्वप्नामध्ये सुवासिनीच्या स्वरूपात प्रत्यक्ष श्री अंबामाता प्रकटली आणि म्हणाली, सर्व खोट्या कल्पना सोडून दे. श्रीकृष्ण सरस्वती तुझे समर्थ रक्षक आहेत, तुझे हिताहित तेच जाणतात, तेव्हा करवीरातच वस्ती कर. हे स्वप्न पाहून वाडीचा ब्राह्मण जागा झाला. जागृत होऊन तो चहूकडे पाहू लागला. प्रत्यक्ष जगदंबेनच त्याला भेट दिली हे त्यानं जाणलं. श्री महालक्ष्मीचा सल्ला त्याला मिळाला असं वाटलं. आणि मग दुसऱ्या दिवशी तो वैराग्य मठीत श्रीकृष्ण गुरूंच्या दर्शनाला परत आला. त्याला पाहून श्रीकृष्ण गुरु धैर्य देऊन म्हणाले, अंबाबाईने पिळला कान, व्यर्थ का आता करशी चिंता, सर्व सोय तुझी होईल, आता तर पारायण करशील. हे ऐकून त्याचा दृढ विश्वास बसला. श्रीकृष्ण गुरूंचे वचन ऐकून तो श्री अंबाबाईच्या मंदिरात आला आणि तिथल्या दत्त मंदिरात बसला. इतक्यात श्री गुरूंनी प्रेरणा दिलेला एक मनुष्य तिथे आला आणि त्या ब्राह्मणाला म्हणाला, आपले जन्मस्थान कुठे आहे? आपण काय व्यवसाय करता? यावर वाडीकर ब्राह्मणानं आपली स्वकथा त्या इसमाला सांगितली. यावर तो इसम वाडीकर ब्राह्मणाला म्हणाला, भले ब्राह्मण दिसता, तुमचे आता वृद्धपण झाले आहे, आता तीर्थाटन बंद करा. वस्तीस तुम्हाला दत्त मंदिर देईन, तसेच गुरुचरित्र पोथी वाचण्यास देईन. स्वस्थ चित्ताने गुरुचरित्र पठण करावे, गुरुचरित्र मनोभावे सांगावे. त्या मनुष्याचे ऐकून वाडीकर ब्राह्मण पुजारी आश्चर्यचकित झाला. श्रीकृष्ण गुरूंचे अद्भुत कार्य त्याने जाणून गुरुचरित्र पठणाचा संकल्प त्यानं मनी केला. दुसऱ्या दिवशी नित्यक्रम आवरून वाडीचा ब्राह्मण श्री अंबाबाई मंदिरातील दत्त मंदिरात आला आणि त्यानं गुरुचरित्र पारायण सुरू केलं. दिवसपर्यंत गुरुचरित्र वाचन चाललं होतं. इतक्यात मयूरपंत नावाचा एक भक्त त्यांच्याकडे आला आणि तो त्यांना म्हणाला, श्रीकृष्ण गुरूंनी प्रेरणा दिली म्हणून मी इथे आलो आहे. माझे गुरु श्रीकृष्ण सरस्वती आहेत. रात्री स्वप्नी येऊन त्यांनी सांगितले की जो ब्राह्मण अंबाबाई मंदिरात गुरुचरित्र पोथी वाचन करीत आहे त्याला रोज प्रेमाने भोजन घालावे, म्हणजे तुझे दारिद्र्य धुवून जाईल. आणि असे म्हणून मयूरपंताने वाडीच्या पुजारी ब्राह्मणाला भोजनासाठी घरी येण्याची विनंती केली. यावर तो वाडीकर ब्राह्मण पुजारी मयूरपंतांना म्हणाला, तुझे तुला दारिद्र्य भरपूर आहे, तुझी परिस्थिती गरिबीची आहे, तुझ्याकडे भोजनाला येण्याचा उगीच आग्रह धरू नकोस. श्रीकृष्ण गुरूंचा स्वप्नीचा निरोप मानून इथवर तू आलास यातच मी संतुष्ट आहे. यावर त्या वाडीकर पुजारी ब्राह्मणाला तो म्हणाला, तुम्ही माझ्याकडे भोजनासाठी अवश्य यावयास हवे, नाहीतर मी उपाशी राहीन. श्रीकृष्ण सरस्वती दत्तगुरू जी काही ओली कोरडी भिक्षा देतील ती आपण दोघे आवडीने खाऊ. मयूरपंताचा दृढ निश्चय पाहून वाडीकर ब्राह्मण पुजारी त्याच्याकडे भोजनास गेला. मयूरपंताचे दारिद्र्य बघून वाडीकर ब्राह्मणाला त्याचे दुःख झाले. त्याची मुलेबाळे उपाशी पाहून श्रीकृष्ण गुरूंनी आपल्याला मयूरपंताकडे भोजनास का पाठवले याचे त्याला अतीव दुःख झाले. दुसऱ्या दिवशीपासून गुरुचरित्र वाचन ऐकावयास नारी नर जमू लागले, धनधान्य जमू लागले. कोणी उत्तम फळे आणून देत, कोणी तांदूळ पैसे देत. अशा रीतीने धन धान्य फळे पैसे मयूरपंतांना बोलावून वाडीकर ब्राह्मण त्यांना देऊ लागला. अशा तऱ्हेने गुरुचरित्राचा चातुर्मास निर्विघ्नपणे पूर्ण झाला. गुरुचरित्र पठणाच्या समाप्तीस शंभर रुपये दक्षिणा वाडीकर ब्राह्मणास प्राप्त झाली आणि ती सर्व त्याने मयूरपंतांना दिली. मयूरपंत सधन झाला. त्याला श्रीकृष्ण गुरूंनी सधन करून टाकले आणि इकडे वाडीकर पुजारी ब्राह्मण श्री सद्गुरूंना शरण येऊन सभावे उभा राहिला.
यावर श्रीकृष्ण गुरूंनी त्याला आज्ञा केली, स्वग्रामाला म्हणजेच वाडीला जावे, भगवत भजन अहर्निशी करून सुख प्राप्त करावे. श्रीकृष्ण गुरूंची आज्ञा होताच श्री गुरु चिंतन करीत तो वाडीचा ब्राह्मण पुजारी वाडीस निघून गेला. करवीर क्षेत्री एक वृद्धा राही. उपजीविकेचे साधन म्हणून पडवळाचा वेल तिनं घरी लावला होता. त्या वेलीला भरपूर पडवळे लागत. एकदा श्रीकृष्ण स्वामी तिच्या घरी गेले. त्यांनी पडवळाचा वेल उपटून टाकला आणि ते चालू लागले. पडवळाच्या वेलावरच म्हातारीची उपजीविका असल्यामुळे ती रागाने शिव्या देऊ लागली. शिव्या देत देत ती स्वामींच्या पाठीमागे लागली. जशी ती पाठी लागली तशी स्वामींची बटुमूर्ती पुढे धावू लागली. शिव्या देऊन देऊन ती वृद्धा थकली आणि एका क्षणात स्वामी गुप्त झाले. ती तोंडाळ वृद्धा स्वामींना शिव्या देत होती. स्वामींनी माझे वाटोळे केले असं म्हणत होती. पडवळाचा वेल स्वामींनी उपटून टाकल्यामुळे आता पडवळे कुठली असे म्हणून तिने डोक्याला हात लावला. आसपासचे लोक तिला म्हणू लागले, स्वामींनी तुझे वाटोळे केलेले नाही, स्वामींना शिव्या देऊ नकोस. काही दिवसांनी तिचे पूर्वसुकृत जागे झाले, तिच्यात परिवर्तन झाले आणि ती स्वामींच्या दर्शनाला वैराग्यमठीत आली. स्वामींना साष्टांग दंडवत घालून ती म्हणू लागली, क्षमा करा, म्हातारीला क्षमा करा, उपजीविकेसाठी पडवळाचा वेल मी जपला, आता तुम्हाला शिव्या दिल्याचा मला पश्चाताप होतोय. यावर स्वामी तिला दयेनं म्हणाले, घरी जा आणि पडवळाचा वेल बघ, जा. हे ऐकताच ती वृद्धा लगबगीनं घरी गेली. तिनं वेलावर दृष्टी टाकली तो काय आश्चर्य! त्या उपटलेल्या पडवळाच्या वेलाच्या ठिकाणी अनेक अंकुर फुटले होते. ते पाहून त्या वृद्धेचे नेत्र अश्रूंनी डबडबले. पुढे तो पडवळाचा वेल गगनाकडे वाढत गेला. त्याला भरपूर पडवळे लटकली आणि ते पाहून त्या वृद्धेस अत्यंत आनंद झाला. करवीरामध्ये स्वामींची महती ऐकून एक तरुणी म्हणे, घ्यावे दर्शन स्वामींचे. परंतु तिच्या पतीच्या अंगी नास्तिकपणा असल्यामुळे दर्शनाला तो जाऊ देत नसे. एकदा पर्वणी चालून आली. पर्वणीनिमित्त पंचगंगा स्नान करावे तेव्हा स्वामी भेटतील असं तिला वाटलं. स्वामी दर्शनाचं ती चिंतन करू लागली. तिची चिंता जाणून स्वामी त्या दिवशी पंचगंगा तीरी जाऊन बसले. इतर स्त्रियांसंगे ती तरुणी पर्वणीनिमित्त पंचगंगा स्नान करण्यासाठी आली आणि अकस्मात श्री गुरु कृष्णमूर्ती तिनं पाहिली. गुरुचरणी तिनं मस्तक ठेवलं.
अशा रीतीनं बऱ्याच दिवसांची श्री गुरुदर्शनाची तिची इच्छा पूर्ण झाली. तिला अतिशय आनंद झाला. तिला पाहून श्रीकृष्ण गुरु म्हणाले, आपला पती हाच देवमान, त्याच्या सेवेत सर्व सुख आहे. तुझ्या नशिबी एक कन्या आहे, मी सांगितलेले मात्र चित्ती ठेव. जा असं तिला म्हणून स्वामी गुप्त झाले. कोण माझे भाग्य म्हणून त्या तरुणीच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळू लागले. स्वामी दर्शनाचा लाभ होता सर्व स्थायी भाव हाव ती विसरली, मनाने संतुष्ट झाली आणि सुखाने संसार करू लागली. आरळेकर नावाचा सधन गृहस्थ करवीरात राहत होता. त्याला दोन पत्नी होत्या. त्याला पुत्र कन्या होत्या. साधू संतांपायी त्याला आदर होता. घरी न्यून काही नव्हते. साधू संतांपायी धन खर्चत असल्यामुळे काही लोक त्याची मूर्ख म्हणून निंदा करत. धर्माकारणे वित्त खर्चता त्याची बायका मुले त्याच्या नावाने ओरडत रडत. धर्मकर्मी वितव्यय होऊ नये म्हणून त्याच्या घरी मेव्हणाच बलवान झाला. थोडेफार धन खर्चाला आरळेकरांना तो देत असे. जो काही थोडाफार पैसा हाती पडे तो आरळेकर दानधर्मात खर्च करत असे. दोन वेळा भोजन घालून दरमहा किंचित धन त्याचा मेव्हणा त्याला देत असे. त्यातच दानधर्म करून चित्ती समाधान मानून आरळेकर दैवाला दोष देऊ लागला. अशाही परिस्थितीत श्री गुरूंवर विश्वास ठेवून श्री गुरूंच्या दर्शनास तो नित्य येत असे. अशीच पाच वर्षे लोटली. सुख गेले शून्यात. एकदा पंढरीला वारीला जाणारे लोक पाहून त्याला पंढरीला जाऊन विठ्ठलाचे दर्शन घ्यावे असे वाटले. वैराग्य मठीमध्ये येऊन स्वामींना पंढरपूरला जाण्याची त्यानं आज्ञा मागितली, परंतु स्वामींनी आज्ञा दिली नाही. तरी देखील तो पंढरपूरला निघाला. तो मिरजेपर्यंत चालत पोहोचला. पुढे चालत जाण्यास त्याच्या अंगात त्राण उरले नाही. प्रवासाने पाय दुखू लागले. तरीही नामस्मरण करीत तो पंढरपूरला निघाला. रस्त्यामध्ये त्याला एक बैलगाडीवान भेटला. त्याने आपणहून आरळेकरला विचारले, आपण कोण, कुठले, जाणे कोठे? त्यावर आरळेकर त्या बैलगाडीवानाला म्हणाला, मला कोणाचाही आधार नाही, पंढरी जाण्याचे आहे. पायी आलो इथवर, शरीर आता थकले. यावर तो गाडीवान आरळेकरांना म्हणाला, मीही निघालो विठ्ठल दर्शनाला. तुमची माझी एकच भावना, न काही याचना, माझ्या बैलगाडीत बसा. मीही विठ्ठल मूर्ती पहाया पंढरपूरला निघालो आहे.
बैलगाडीवानाची विनंती ऐकून आरळेकर बैलगाडीत बसला आणि सुखाने त्याच्या संगती श्री क्षेत्र पंढरपूरला नामस्मरण भजन करीत पोहोचला. तो दिवस होता एकादशीचा. बैलगाडीवान आणि आरळेकर यांनी मनसोक्त विठ्ठल दर्शन केले. परतीच्या प्रवासात मात्र आरळेकरच्या खिशात एकही पैसा उरला नाही. उलट बैलगाडीवानानेच त्याला धीर देत त्याचा सर्व खर्च केला. असाच हळूहळू तो करवीरला आला. आरळेकराने बैलगाडीवानाला त्याच्या घराकडे येण्याची विनंती केली, परंतु त्यानं ती मान्य केली नाही. मी केलेली वाटखर्ची इथंच आणून द्या असे आरळेकरांना सांगून तो बैलगाडीवान करवीराच्या वेशीवरच थांबला. कोणाचेही कष्ट फुकट घेऊ नयेत. थोडेफार जे काही जवळ असेल ते देऊन थोडे का होईना ते परत करावे असा विचार करून आरळेकर धन घेऊन परत त्या बैलगाडीवाल्याला काही पैसे देण्यासाठी गेला. बैलगाडीवाला जिथं थांबला होता तिथं आरळेकर पोहोचला. तो बैलगाडीवाला दिसेना. त्यानं चार चौघांना विचारले, पण बैलगाडीवानाचा थांगपत्ताच लागेना. बैलगाडीवान आरळेकरांना फसवून गेला असे त्याला वाटले. हा सामान्य मनुष्य नसून देव अवतारी असावा असं त्याला वाटलं. अशा विचारातच आरळेकराला झोप आली आणि झोपेतच श्रीकृष्ण गुरु त्याच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, गाडीवानाचा शोध तू करू नकोस. गाडीवान केव्हाच घरी गेला. तुझा श्री क्षेत्र पंढरपूरला जाऊन श्री विठ्ठल दर्शन घेण्याचा निर्धार पूर्ण करण्यासाठी मीच गाडीवान झालो. गाडीवानाला पैसे किंवा द्रव्य देण्याचा विचार आता सोडून दे. <laughs> जसा ज्याचा भाव चरणी घेता धाव, असे म्हणून श्रीकृष्ण गुरु गुप्त झाले.
काषाय वस्त्रं मणिहारभूषितं सिंहासनस्थ श्रितभक्तव्यापितम् अनाथनाथं करवीरवासिनं श्रीकृष्णदेवं शरणं प्रपद्ये. श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.